Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितातील एक इंटरेस्टिंग ट्रिक जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गणितामध्ये ऋण व धनसंख्यांचा गुणाकार करताना नेहमी आपला गोंधळ होतो. या ट्रिकने हा आपला गोंधळ दूर होणार आहे. या ट्रिकनुसार धन म्हणजे मित्र, ऋण म्हणजे शत्रू आणि चा, ची, चे म्हणजे गुणिले किंवा गुणाकार असे समजूया. तर पहा, मित्राचा मित्र म्हणजे आपला मित्र, म्हणजे धन गुणिले धन बरोबर येणारे उत्तर धन. उदाहरणार्थ, धन 7 गुणिले धन 5 बरोबर धन 35. आता पहा, मित्राचा शत्रू म्हणजे आपला शत्रू, म्हणजे धन गुणिले ऋण बरोबर येणारे उत्तर ऋण. उदाहरणार्थ, धन 7 गुणिले ऋण 5 बरोबर ऋण 35. शत्रूचा मित्र म्हणजे आपला शत्रू, म्हणजे ऋण गुणिले धन बरोबर येणारे उत्तर ऋण. उदाहरणार्थ, ऋण 8 गुणिले धन 6 बरोबर ऋण 48. शत्रूचा शत्रू म्हणजे आपला मित्र, म्हणजे ऋण गुणिले ऋण बरोबर येणारे उत्तर धन. उदाहरणार्थ, ऋण 8 गुणिले ऋण 6 बरोबर धन 48. यावरून एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की कोणत्याही ऋणसंख्येचा वर्ग हा धनसंख्या येतो आणि कोणत्याही ऋणसंख्येचा घन हा ऋणसंख्या येतो. उदाहरणार्थ, ऋण 9चा वर्ग बरोबर 81 आणि ऋण 9चा घन बरोबर ऋण 729. विद्यार्थी मित्रांनो, अशा नवनवीन ट्रिक्स जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.